नमस्कार मित्रांनो, राज्यातील पूरस्थिती, अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून मदतीचे एक विशेष पॅकेज जाहीर करण्यात आलेले आहे, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना 8,500 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये आणि रबीच्या हंगामासाठी बी बियाणे खरेदी करण्यासाठी निविष्ट अनुदान म्हणून 10,000 रुपये प्रति हेक्टर देण्यासाठीची जी घोषणा आहे ती करण्यात आलेली आहे. मग आता 8,500 रुपये प्रति हेक्टर हे NDFच्या निकषानुसार दिले जाणार, 10,000 रुपये वेगळे कृषी विभागाच्या माध्यमातून त्याची कारवाई करून दिले जाणार. आणि शेतकऱ्यांना हाच संभ्रम पडलेला आहे की पुन्हा नेमकं मग हे अनुदान मिळणार कसं? मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे ॲग्रीस्टॅकवरती फार्मर ID generate झालेले आहे त्याच शेतकऱ्यांना या संदर्भातचा हा अनुदान मिळणार आहे. अशा शेतकऱ्यांची माहिती गोळा करून त्या शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या माध्यमातून हे निविष्ट अनुदान म्हणून 10,000 रुपयाचं अनुदान तात्काळ देण्याची कारवाई राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. मग याच्यासाठी अर्ज कसा करायचा, KYC कशी करायची किंवा काय प्रक्रिया पार पाडल्या जाणार आहे, हे देखील एक मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात पडलेला आहे. मित्रांनो, याच्यासाठी आपण जर पाहिलं तर कृषी विभागाच्या माध्यमातून गावातल्या तुमच्या कृषी सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून गावातील जे काही बाधित शेतकरी असतील, जे काही त्याच्यामध्ये मदतीसाठी पात्र ठरवण्यात आलेले असतील, अशा सर्व शेतकऱ्यांची माहिती, जमिनीची माहिती, त्यांच्या फार्मर IDच्या, शेतकऱ्याच्या आधार कार्ड आणि त्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुक ही कागदपत्र गोळा केली जात आहेत आणि या कागदपत्र गोळा करून या माहितीच्या आधारे या शेतकऱ्यांच्या ॲग्रीस्टॅक लिंक असलेल्या, आधारशी लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये DBT द्वारे 10,000 रुपयाचं अनुदान वितरित केलं जाणार आहे. अर्थात ॲग्रीस्टॅकला लिंक असलेलं आधार लिंक असलेलं बँक अकाउंट, त्या बँक खात्यामध्ये डायरेक्टली हे 10,000 रुपयाचा अनुदान दिलं जात आहे. याच्यासाठी कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपली कागदपत्र जमा करण्याचं आवाहन केलं जात आहे. गावोगावी कृषी मित्र असतील, आपले सरकार सेवा केंद्रावाले असतील किंवा डायरेक्टली सहाय्यक कृषी अधिकारी असतील, यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे कागदपत्र गोळा केले जात आहे. आणि याच्याच अंतर्गत जे शेतकरी पात्र असतील किंवा सर्व शेतकरी जर पात्र असतील तर त्या शेतकऱ्यांना आपली ही कागदपत्र जमा करायची आहेत. तुमच्या गावामध्ये तुमच्या गावचे सहाय्यक कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून ही कागदपत्र गोळा केले जात असतील, त्यांच्याशी संपर्क करा आणि आपला आधार नंबर, आपला फार्मर ID आणि आपल्या बँकेचे पासबुक जर दिलेले नसेल तर द्या, जेणेकरून आपल्याला हे खात्यामध्ये, अकाउंटमध्ये आपलं अनुदान येण्यासाठी मदत होईल. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त जे अनुदान आहे 8,500 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये हे मदत व पुनर्वसन विभागाच्या माध्यमातून दिलं जाते. त्याच्यासाठी सुद्धा निधीची उपलब्धता करून दिली जाईल, परंतु सध्या तरी त्याच्यासाठी आणखी निधीची उपलब्धता करून देण्यात आलेली नाही. या निधीची उपलब्धता करून देण्यात आल्यानंतर हे अनुदान सुद्धा डायरेक्टली शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये क्रेडिट केले जाईल.
याच्या संदर्भातील जे काही अपडेट येतील ते अपडेट सुद्धा आपण वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी सध्या 22,015 कोटी रुपयाचं अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे. ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरणाच्या प्रक्रिया सुरू आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे एक महत्त्वाचं अपडेट होतं, ज्याची माहिती आपण नक्कीच उपयोगी पडेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Lay Bhari Mahiti, माहिती जी बदल घडवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.